मित्रांनो नमस्कार. कधी तुम्ही खेकडे खाल्लेत? पाहून घ्या, हे सगळे मुळशीतले गावरान काळे खेकडे आहेत आणि तुम्ही खाल्ले नसतील तर एकदा बघून घ्या. प्रत्येकाने खेकड्याचा लाभ घेतला पाहिजे. प्रचंड कॅल्शियम असतं आणि ते शरीरासाठी उपयुक्त असतं.
असा खेकडा आहे खरं तर, याची ही अवस्था आहे. बायकोला खेकडे आवडतात म्हणून आणले होते. असा हा खेकडा आहे जो मुळशीतून आणलाय, घोटावड्यातून, खास खाण्यासाठीच आणलेत आणि अत्यंत चपळ आहे, अत्यंत हे.
हो, मोडला. फर्स्ट.
अशा पद्धतीनं याचा कार्यक्रम खालीच टाकलाय ते.
अर्धीच तोडली ती तुम्ही.
पप्पा, जे ते हलतात ते पाय आहेत का?
कधी खेकडा तोडलेला नाही किंवा खेकडा पहिल्यांदाच हातात धरलाय, त्याच्यामुळे जास्त काय माहित नाही. जे काय ते गोड मानून घ्या.
धरला नव्हता.
याच्यात ती नांगी पडली.
खेकडा तसा जलचर प्राणी आहे. शरीराला जितका तो महत्त्वाचा, लाभदायक आणि पौष्टिक आहे, तसाच खेकडा करणंसुद्धा तसं अवघड आहे, थोडा वेळ जातो. आणि हे असे जर मोठे मोठे खेकडे समजा मिळाले किंवा असतील तर खेकडा सहजासहजी पकडता येत नाही. त्याच्या नांगीमध्ये जर समजा बोट अडकलं तर तो इतका ताकदीनं त्याच्या नांगीमध्ये पकडतो की तुम्ही ते सहन नाही करू शकणार. पण तुम्ही जर ते शिकला, हे बघा ही टीम आहे खेकड्यांची, सहजासहजी तो येत नाही. आणि हे गावरान खेकडे तर फार म्हणजे एकदम डेंजरच असतात, परंतु तो तितकाच चविष्ट असतो, तितकाच शरीरासाठी उपयुक्त आणि महत्त्वाचा असतो. या सगळ्या गोष्टी या खेकड्यातून तुम्हाला पाहायला मिळतात. बरेच महिला भगिनी असतात किंवा पुरुष असतात ज्यांच्या शरीरात कॅल्शियम कमी असतं, त्यांनी गोळ्या, औषध वगैरे इतर गोष्टी घेण्यापेक्षा जर खेकड्याचं महिन्यातून 2-3 वेळेस सेवन केलं, तुम्हाला जर मिळाले, उपलब्ध झाले, किंवा तुमचे काही मित्र असतात किंवा नदीच्या कडेला किंवा भाताच्या शेतीमध्ये हे तुम्हाला पाहायला मिळतातच. जर तुम्हाला खेकडे पकडता आले किंवा कोण जर पकडून दिले तर तुम्ही ज्यावेळेस हे करण्याचा प्रयत्न करता तर शक्यतो 100% खेकडे आणल्यानंतर जे जे जिवंत खेकडे आहेत त्याच्याच सर्वप्रथम नांग्या या पद्धतीनं तोडल्या पाहिजेत. जिवंतच खेकड्याची भाजी करायची जे मेलेले खेकडे असतात शक्यतो त्यांचा वास येत असतो, त्याच्यामुळं याच्यातले जे मृत अवस्थेमधले असतील तर ते बाजूला काढून टाकून द्यायचे, त्याचा वापर शक्यतो करायचा नाही. परंतु इतर जे खेकडे आहेत जे वळवळ करतात, ज्यावेळेस तुम्ही त्याच्या मुख्य दोन नांग्या तोडता, त्याची इतर पाय तोडता किंवा त्याचा जो पेंद्या असतो, जो मधला गट्टू जो असतो, मधला मोठा भाग जो असतो त्याला पेंद्या म्हणतात, तो सुद्धा स्वच्छ करायचा असतो. तो स्वच्छ करून त्याच्यातला जो आतला भाग आहे तो जर काढून घेतला तर तो जो खाण्यासाठी सुद्धा उपयुक्त असतो. तर या पद्धतीनं आता हे पहा, हा प्रचंड चपळ आहे, तो मगाशी बाहेरसुद्धा आला होता आणि त्याला जर व्यवस्थित नाही पकडता आलं, दोन्ही नांग्या तुम्हाला नाही पकडता आल्या आणि एक नांगी पकडली, दुसऱ्या नांगीनं तुम्हाला तो चावू शकतो, म्हणून काळजी घ्यायची.
खेकडा कसा स्वच्छ केला जातो बारकाईनं पहा, कारण खेकडा जितका आपण स्वच्छ करू तितका तो चविष्ट आणि कडवट लागणार नाही. हे अशा पद्धतीनं उघडला जातो आणि त्याच्यात एक त्याची शेपटीचा दुसरा जो भाग असतो तो फक्त काढायचा असतो या पद्धतीनं. आणि याच पद्धतीनं खेकडा स्वच्छ केला जातो. ह्या गोष्टी जर समजल्या तर समजायचं तुम्ही खेकडे स्वच्छ करायला आणि खायला चालू झाले. परत एकदा बघूया. अशा पद्धतीनं धरून तो खेकडा मोडला जातो, मुळात तो खोलला जातो. पाहू शकता हे अशा पद्धतीनं. प्रत्यक्ष खेकड्याच्या भाजीला सुरुवात झालेली आहे आणि खेकड्याच्या भाजीचे तज्ज्ञ या ठिकाणी तेल त्या पातेल्यात टाकलेलं आहे. हे सगळं खेकड्याचं साहित्य खेकडे व्यवस्थित सोलून घेऊन त्याचं संपूर्ण क्रिया प्रक्रिया या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
मांदा सगळं परतून घेतलंय आणि त्यात नांगणे आणि पेंदे टाकलेत आणि आता आपण मीठ टाकले, तर आपण हळद टाकूया.
ओके.
आता हे वाफेवर चांगलं परतून घेऊया.
म्हणजे तेलामध्ये सुरुवातीला जे मांध.
आता ह्याला वाफ आपण काढूया झाकण ठेवून.
10 मिनिटानंतर.
आपण चांगलं ह्याला हलवून घेऊ, चांगलं वाफ काढून घेऊ अजून. आणखी थोड्या वेळ थोडीशी वाफ काढावी लागेल त्याला. ह्या नांग्या आहेत त्या आता आपल्याला बारीक करून घ्यायच्यात मिक्सरला आणि त्या गाळून त्याचं जे पाणी आहे ते आपल्याला रस्स्या भाजीला वापरायचं आहे आणि त्यामुळे भाजी ते चांगली मिळून येते, घट्टपणा येतो त्याला थोडा.
त्याच्यामध्ये
याच्यानंतर आपल्याला ही जी पेस्ट आहे, कांदा, लसूण, खोबरं, ह्याची सगळी पेस्ट आपल्याला त्याच्यामध्ये घालायची ग्रेव्ही छान होण्यासाठी. आता हे आपण वाफलेलं आहे, तर आता त्याच्यामध्ये ते आपण लाल मसाला घालूया तरी येण्यासाठी, लाल मिरची पावडर. आणि नंतर हा जो वाटून घेतलेला आपला मसाला आहे त्याच्यात आलं लसूण पेस्ट, कांदा, कोथिंबीर, खोबरं हे सगळं आपण ह्याच्यात घालूया आता. आणि नंतर सगळं मिक्स करून हलवून झाकून उकळी मारू. एक उकळी येऊ दिली की मग भाजी आपली तयार होते.
तू टाक, असा टाक.
आता आपण हा कांदा लसूणचा मसाला थोडासा घालूया, थोडीशी टेस्ट वेगळी येण्यासाठी. गरम मसाला. हो. आता आपण आपल्या घरातला घरगुती मसाला चवीसाठी थोडासा टाकून देऊ. हा सगळा मसाला परतून परतून झालाय आणि आता आपल्याला थोडीशी वाफ काढायची आहे, त्यामुळे तो जरा व्यवस्थित शिजव, मग आपल्याला नंतर ग्रेव्ही करायची थोडीशी त्याची.
वाफ काढून घेऊ. आता ह्या नांग्या आहेत आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायच्यात आणि गाळून घ्यायच्यात त्या. ते गाळलेलं पाणी आपल्याला ग्रेव्हीसाठी वापरायचे, त्यासाठी ती सगळी भाजी एकत्र मिळून येते, चविष्ट पण होते. मिक्सर वाटे बारीक करून घेतलेले आहेत नांग्या. आता ह्या पाणी ओतून चांगलं गाळून घ्यायच्यात आणि गाळलेला जो अर्क आहे तो आपल्याला भाजीमध्ये घालायचा आहे, त्यामुळे भाजी आपली चविष्ट. आता हे आपण ह्याच्यात पाणी घालून चांगलं असं गाळून घेऊ. गरम पाणी घालूया आणि हे चांगलं गाळणीनं गाळून घेऊन आपल्याला त्या भाजीमध्ये रस्स्यासाठी घालायचं आहे. हे आता आपण अजून एकदा पाणी ओतून गरम असंच पातेल्यात मध्ये आपण भाजीत ओतण्यासाठी घेऊया. आता याच्यात आपण गरम पाणी घातल्यामुळे जे जे नांग्यामधला जो अर्क असतो ना तो पटकन बाहेर निघतो आणि मग आपल्याला ते भाजीमध्ये असं गाळून घे. अशा प्रकारे आपला हा रस्सा खेकड्यांचा तयार होत आहे. एक 10 मिनिट लागतील आपल्याला हा रस्सा पूर्ण व्हायला. थोडंसं अजून गरम पाणी ओतूया.
आता 10 मिनटं झाले तर उकळी पण आली आपल्या भाजीला आणि चांगला कलर पण आलेला आहे आणि आता चव पण चांगली आलीच असेल. आणि आपण आता 10 मिनटं झाल्यामुळे बस गॅस बंद करूया. आणि तरी पण छान दिसते वरी. नेक्स्ट टाईम आपण दुसऱ्याला भेटूच आपण दुसरे काही झणझणीत चिकन किंवा मटणाचा, गावरान मटणाचा असा रस्सा वगैरे हे आपण नेक्स्ट टाईम मी तुम्हाला दाखवेलच.
तऱ्हेने ही खेकड्याची मस्त झणझणीत रस्सा भाजी तयार झालेली आहे.